लोकल रेल्वेच्या मोटर कोचच्या डब्याला लटकून निष्काळजीपणे प्रवास करणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे. लोकलमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे काही तरुण लोकलच्या मोटर कोचच्या डब्याला लटकून प्रवास करत होते. याच दरम्यान त्यातील एका तरुणाचा हात निसटला आणि तरुण दोन रेल्वे ट्रॅकमधील गॅपमध्ये पडला. सुदैवाने या तरुणाचा जीव वाचला आहे. मात्र त्याच्या हाताला आणि पायाला जखम झाली असून त्याच्यावर कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दानिश जाकीर हुसैन खान, वय वर्ष 18 असे जखमी तरुणाचे नाव आहे. ही घटना बाजूच्या लोकलमधील एका व्यक्तीने मोबाईलमध्ये कैद केली आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. दानिश खान हा तरुण मध्य रेल्वेवरील कळवा येथील रहिवासी असून तो मुंबईत POP सारखे मजुरीचे काम करतो. नेहमीप्रमाणे 23 जून रोजी सकाळी 9 वाजता तो दादर येथे कामावर चालला होता. सकाळी कार्यालयीन वेळ असल्याने ट्रेनला प्रचंड गर्दी होती. त्यामुळे दानिश त्याचा आत्तेभाऊ आणि काही नातेवाईक तरुणांसह मोटर कोचच्या डब्याला लटकून प्रवास करत होता. यावेळी अचानक त्याचा हात सटकला आणि धावत्या लोकलमधून तो खाली पडला. सुदैवाने तो दोन ट्रॅकच्या मधल्या गॅपमध्ये पडल्याने त्याचे प्राण वाचले, मात्र त्याच्या हातापायाला जखम झाली. या प्रकरणी ठाणे रेल्वे पोलीस ठाणे येथे EPR नोंद करण्यात आली असून पुढील अधिक तपास ठाणे रेल्वे पोलीस करीत आहेत. जखमी तरुणाला कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्या त्याची प्रकृती स्थिर असून त्याच्या हाताला आणि पायाला प्लास्टर करण्यात आले आहे. सदर झालेला अपघात हा स्वतःच्या निष्काळजीपणामुळे झाला असल्याचे जखमी इसमाने पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटले आहे. हा संपूर्ण थरारक प्रकार समोरून जात असलेल्या ट्रेनमधल्या काही व्यक्तींनी मोबाईलमध्ये कैद केला आहे. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी.